मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
एक बोला नाही
आम्ही ना ते दारू तुम्हाला नेलं तर आम्ही ना बंद करून तर बंद झाली त्यांनी म्हणा. भुसावळला बी गेलते म्हणा.
आणि आयुष्यमान रमाकांत तायडे यांनी जे दारूच्या संदर्भात आणि अवैध जुगार, सट्टे पत्ते यांच्या संदर्भात जे उपोषण मांडलं होतं, तर त्या संदर्भात त्यांना लेखी आश्वासन सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय विशाल पाटील साहेब यांनी लेखी स्वरूपाचं आश्वास आश्वासन दिलेलं आहे.
एक मिनिट.
मी कौतुक करतो पाटील साहेबांचं मनापासून की त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे समाजाच्या वतीने. आणि
मी केलेल्या आंदोलनात आज या पत्राद्वारे यश मिळालेलं आहे. हे यश माझं एकट्याचं नसून मला या आंदोलनामध्ये सर्व देणाऱ्या महिला ज्या आमच्या आया बहिणी आहेत ते आहेत, माझे सर्व पत्रकार बांधव आहेत आणि ज्यांनी मला साथ दिली, इथं येऊन माझी भेट घेतली, माझी विचारणा केली, त्या सर्वांचा हा विजय आहे. ही सुरुवात आहे. मी सर्वांना गवाही देतो की येत्या काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये या सावदा परिसरातील येणाऱ्या बत्तीस गावामध्ये दारू कशी बंद होईल याच्यावर मी कारवाई करणार आहे. धन्यवाद.
साहेब, आम्ही सोबत आहे तुमच्या, बरं का तायडे साहेब?
जो बी घरी गेल्यावर ज्याच्या घरी जो शिव्यागाळ्या करीन ना त्याच्या घरी सगळे चाला. त्याचा काय संबंध येतो मग पोराला शिव्यागाळ्या करायच्या? हा? आपल्या घरामध्ये माणसं दारू पी राहिले का? हा? आपला बाप पेतोय, भाऊ पेतोय म्हणून आपण आले आले. हा?
ताई, आपण हे उपोषण सोडलं.
शामदादा.
एक दोन
पण त्याची गरजच नाही होती काकू काय द्यायची.
घ्या ना, घ्या घ्या,
थोडं थोडंच घ्या दाजी,
घ्या ताईजवळ आहे बॉटल, द्या ना थोडं थोडं, काही होत नाही ताई पाणी
नाही थोडं थोडंच घ्या.
थोडस घेऊ द्या. हा हा, ज्या बरोबर आहे, जास्त पाणी भुकेल्या पोटी नको.
आमच्या साक्षीने इथून माघार घेईल, पण त्याच्यासाठी माझ्या अटी शर्ती पूर्ण झाल्या पाहिजे. माझ्या अटी शर्ती दारू कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे, हातभट्टी कायमस्वरूपी. हा, कायमस्वरूपी शब्द तर मी आंदोलन उठेल. जर का कायमस्वरूपी दारू बंद नाही झाली, मी इथं मेला तरी बेहतर, मला मी मरून जाईल इथं, मी उठणार नाही इथून. आणि दुसरा माझा विषय आहे की हे जुगाराचे अड्डे, हे दोन अड्डे इथं आहे, कुठे? दुर्गामाता मंदिराच्या समोर. हा, आणि ह्या पोलीस चौकी इथं बाजूला बघा, मीडियाला सांगतोय, पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकी शंभर मीटर अंतरावर पत्त्याचा क्लब आहे मोठा. तिथून परत दोनशे किलोमीटर तिकडे गेले कोथरूड रोडला, तिथं एक पत्त्याचा क्लब आहे. आणि त्या लोकांची अरेरावी तुम्ही बघा, त्या लोकांना मी बघितलंय. परवाच्या दिवशी साहेबांना सांगितलं मी, साहेबांना खरं वाटलं नाही माझं. एक पोरगा होता ऐनपूरचा, तो कोणत्या समाजाचा मला त्याच्याशी घेणं देणं नाही, मी सामाजिक राजकारण कधीच करत नाही. तो पोरगा माझा लहान भावासारखा मी त्याला बघितलं, त्याच्या गळ्यामध्ये दीड लाख रुपये सोन्याची चेन होती. तो पोरगा आला, त्याला अगोदर तो दारू बिरू पिला असेल, तो कोणाचा पोरगा मला माहिती नाही. त्यांनी तिथं आला, अरे भाऊ बसा ना या, लगेच त्याला बिअर आणली एक, त्या बिअरचा एक ग्लास त्याला फटकीने भरून दिला, लगेच तो तिला लगेच अजून थोडी नशा आली त्याला. हा, लगेच पत्त्यामध्ये हे लाव ते लाव ते लाव, आंध्रे पण दे भाऊला पैसे दे, पैसे देईन भाऊ लगेच. लगेच अर्ध्या घंटा त्याच्या गळ्यातली चेन त्यांनी काढली, तोडायला दिली सोनाराकडे. पाहिजे तुम्ही चौकशा करून घ्या कोणी, मीडियाला सांगतो मी, चौकशा करून घ्या कोणी. अरे दुःख त्याचे आई वडील जाणू शकता फक्त.
का आमच्यापर्यंत हे जे सांगताय आता याच्यापूर्वी कुठलीच घटना आलेली नाही आहे. एक तर सावदा शहरामध्ये पोलीस स्टेशनला विचारून कोणी क्लब चालत नाही किंवा पोलीस स्टेशनवाले कोणी परमिशन देत नाही आहे, कोणालाच परमिशन नसते पोलीस स्टेशनवर. असं नाही की बाबा आम्ही परमिशन दिली आणि पोलिसांच्या नावाचा कोणी वापर करत असेल समजा चुकून आपल्याला कधी माहिती भेटली तर आपण कारवाई करतो. मागच्या वर्षी आपण जवळपास तुम्हाला सांगितलं मगाशी आपण तेवीस कारवाई केलेल्या आहे आणि चालू वर्षामध्ये माझ्या मागच्या महिन्यामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये एप्रिलपर्यंत फक्त चार कारवाई होत्या. या या वर्षामध्ये एप्रिलपर्यंत अकरा कारवाई झालेल्या आहे, माझ्या अकरा कारवाई झालेल्या आहे. मागच्या वर्षी एप्रिलपर्यंत आपल्या पंचवीस कारवाई झाल्या होत्या दारूच्या. आता या वर्षी एप्रिल महिन्यापर्यंत म्हणजे आता हा एप्रिल महिना चालू आहे याच्यापर्यंत माझ्या सव्वीस कारवाई झालेल्या आहे दारूच्या. म्हणजे आपण असं नाही की बाबा मग पूर्णपणे दुर्लक्ष करतो. जेव्हा जेव्हा आपल्याला माहिती भेटते, जेव्हा जेव्हा आपल्याला कोणी गोपनीय बातमीदार म्हणू दे किंवा आम्हाला पण काही माहिती भेटली तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करतच असतो. आणि समूळ उच्चाटन जे आहे ते उच्चाटन करण्याचा प्रयत्न तर आमचा पण आहेच. आपल्याला माहिती भेटावी आपण उच्चाटनच करतो. म्हणजे असं काही नाही आहे याच्यामध्ये म्हणण्यानुसार किंवा आम्ही काही त्यांना प्रोत्साहन देतो किंवा आम्ही त्यांना सांगतो की बा तुम्ही दारू धंदे चालू करा किंवा असा काही प्रकार नाही आहे. तर आपल्याला पण कुणाला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना म्हणजे विनंतीच आहे ती, जर आपल्याला असं माहीत असेल किंवा इथं दारू चालते तिथं दारू चालते तर तुमचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, तुमचं नाव कुणीही सांगणार नाही. माझा नंबर सगळ्यांकडे आहे, आमच्या कर्मचाऱ्यांचा नंबर आहे, तुम्ही बिनदिक्कतपणे माहिती द्या, बिनदिक्कत माहिती द्या पोलिसांना. पोलीस कारवाई कारवाईच करतील, कारवाईच करतील. असं कधीच होणार नाही की बा पोलिसांना माहिती दिली आणि पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही, असं कधीच होणार नाही.
अजून सर
आता कसं आहे शेवटी कायद्यानं आम्ही पण बांधील आहोत. कायद्यामध्ये जर दारूच्या याच्यावरती कारवाईची आपण जेव्हा कारवाई करतो त्याच्यामध्ये आपण त्याला नोटीस देऊन सोडून देतो, त्याच्यामध्ये अटकेचे अधिकार नाही आहे आपल्याला, सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असल्यामुळे. मग लोकांचा पाहण्याचा गैरसमज अजून तयार होतो पोलिसांनी की बाबा त्यांनी आणला आणि सोडून दिला म्हणून, असा पण गैरसमज तयार होतो. पण अशी कुठली घटना नाही. आपण मी ऑन रेकॉर्डच बोलतो तुम्हाला, हे जे सांगितलेले ऑन रेकॉर्डचे आकडे आहेत माझे की बाबा असं असं झालेलं आहे आणि एवढ्या एवढ्या आपण कारवाई केलेल्या आहे. याच्या पुढे पण आपली जी मोहीम अधिक तीव्र करूया आपण. जर बाबा महिन्यामध्ये जर आपण दोन तीन कारवाई करत असेल तर आपण दहा कारवाई करण्याचा प्रयत्न करूया, जशी माहिती भेटेल तशा कारवाई करूया. कारवाई करायला तर असं कधी हा
वारंवार वारंवार जर झालं तर ते.
जागे जर का पत्त्याच्या अड्ड्यावर जर कोणी गेलं नाही ना तर फोन करून करून बोलायचं त्या लोकांनी.
लहान मुलापासून तर म्हातारा वय, जो म्हातारा आहे मरायला टेकला तो सुद्धा गुटखा खातो.
गुटखा
आमच्या पोलीस स्टेशनला मी रोज हजेरीवरती सांगतो आमच्या लोकांना, आमच्या लोकांना तरी सांगतो कमीत कमी.
विमलच्या पुड्या खाताय बाया पचापच थुकता. त्या बाया म्हणतात बाया आता परवाचीच गोष्ट कमलबाई मला म्हणे माझ्या पोट फुगी गेलाय म्हणे.
मी जिथं शाळेमध्ये जाईल, कॉलेजमध्ये जाईल, मला कुठेही बोलण्याची संधी भेटली तिथं मी ते सांगतो की बाबा गुटखा खाऊ नका, त्यांना ओठाचा कॅन्सर होतो.
अरे संडाशी होता नाही त्याला पुड्या खाल्ल्या की संडाशी येतात त्याला. पुढे जाऊ द्या तिकडे, हे दारूच बंद करा पहिले.
आणि एवढंच नाही, पण तुम्हाला माहिती घ्या, माझ्या आवारामध्ये, माझ्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये कधी थुकलं, मला थुकताना कधी दिसलं, तो आमचा पोलीसवाला असू दे, बाहेरचा व्यक्ती असू दे, मी त्याला दंड करा करतो म्हणजे करतोच, दंडच करतो त्याला.
हा पुढेवर काय येत आहे? वास बी कितला गंध आहे पुड्याचा.
माझ्या आवारामध्ये कोणी थुकताना दिसला तर, आमचा पोलीसवाला असू दे, बाहेरचा व्यक्ती असू दे, कारण आपल्याला माहित आहे मी खात नाही, आपल्याला त्या गोष्टीची चीड आहे.
मग घरच्या ना थुंकत होता तो इमलची पुडी
हे उदाहरण
हा, तुमच्या यांना पण माहिती आहे सरांना, ती एक लेडीज होती, ती लेडीज तिथं थुकली होती, ती लेडीज सुद्धा गुटखा खात होती.
चांबळ टाकलं म्हटलं गालातलं.
लेडीज थुकली तर मी तिला
तिला साफ करायला
हा बायाच
साफ करायला लावला, मी
लावला होता साहेब.
खाता आता जास्त.
पाण्याची बाटली घेऊन तिला साफ करायला लावला आमचं पोलीस स्टेशन जिथं थुकली होती ती.
बरोबर आहे ना?
या गोष्टी मी वारंवार तुम्हाला सांगत आलेलो आहे सर्वांना. यासाठी प्रबोधनाची गरज आहे. आलं लक्षात? आम्ही आमच्या कारवाई करतोच, पण यासाठी आपल्याला प्रबोधनाची गरज आहे. प्रबोधन जोपर्यंत प्रबोधन होत नाही, जोपर्यंत लोकांच्या मनामध्ये लहान मुलं, जे मुलं आहेत यंग आणि जे वयस्कर लोक आहेत, जे आहारी गेलेल्या व्यसनाच्या, त्यांच्या मनावर जोपर्यंत तुम्ही बिंबवत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी शक्य होत नाही. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो, हे यांच्या परीने प्रयत्न करतात, दारूबंदी खातं त्यांच्या परीने प्रयत्न करेल, पण शेवटी कुठेतरी प्रबोधनाची सुद्धा आवश्यकता आहे. जोपर्यंत त्यांच्या डोक्यामध्ये पोहोचणार नाही की बाबा यांना माणूस मरतो किंवा मरायच्या स्थितीमध्ये जातो, आणि जोपर्यंत घेऊ शकत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी शक्य होत नाही. त्यासाठी यासाठी प्रबोधनाची सुद्धा गरज आहे. तर माझं तुम्हाला विनंती राहील उलट की तुम्ही एखादा चांगला प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवा, त्या कार्यक्रमाला मी येतो, सगळे समाज बांधव बोलवा, जो कोणी या विषयावरती चांगला तज्ञ असेल त्या व्यक्तीला बोलवा. त्यामध्ये गुटखा, तंबाखू, सिगरेट, बिडी काय असतील ज्याच्यापासून कॅन्सर होतो, माणूस मरतो, त्या गोष्टीचं प्रबोधनात्मक तुम्ही ठेवा. एखादी नाट्य नाट्य असेल त्याच्यावरती किंवा काय चांगला वक्ता असेल माहिती देणारा, त्याला बोलवा.
नगरपालिकेनं बी राबवलं होतं हे मागं. नगरपालिकेनं राबवलं होतं सर, हे होतं पथनाट्य मागवलं होतं.
हा, प्रबोधनाचीच आवश्यकता आहे ना. हा,
स्वच्छता अभियान राबलेलं आहे.
असं आपण काही हे सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून केलं तर ह्या गोष्टी शक्य आहे.
सर साहेबांनी
त्यांना आमदार
किती
नाही ना, आमच्यावरती परत म्हणतात
शाहूकारी स्टार्टिंग मारे मी फुल
आणि एक विषय असा आहे साहेब,
पैसे
या लेख मागे
समाजामध्ये प्रतिमा आहे समजा
पैसे अर्ध तरी माहिती ना जमीन घेतात.
ये शाहूकारी शाहूकारी बी बाय.
की पोलीस हप्ते घेतात वगैरे किंवा अशी काही प्रतिमा आहे ना आपली, बरोबर आहे की नाही?
हा अशा म्हणता बाया, बाया म्हणता वाड्यात आम्ही कशाला बी पोलीस आले आम्ही हप्ता देता अशा म्हणता.
बरोबर आहे की नाही? हा, तर ही प्रतिमा आपल्याला कमी करायची असेल सर,
हा माणसाला दंड आहे ना मारता त्या.
म्हणजे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन तर ते सहकार्य जर असलं आणि हेही आहेत उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनाही पत्र लिहा, आम्ही जे लिहिलेलं होतं त्याचं ड्राफ्टिंग वाटल्यास तर मी तुम्हाला पाठवतो तायडे साहेब.
उधार दारू देता मारता, उधार दारू पाजता आणि थांबला घरात किती दंड आहे ना कुठता मारता उलट.
आणि ते जर केलं तर खरंच शंभर टक्के, हो शंभर टक्के होईल साहेब.
माय बहीण रस्त्यावर टाकता आणि ते बोला ना सर.
उधार दारव्हा दिसत
हा जो मी लढा उभारला आहे
थांबा, बोला
त्याला माहिती नाही
हा
नका, बोला नका, बोला
पैसे.
बरोबर आहे,
नका.
हा दहा वर्षापासून लढा लढतोय मी.
बरोबर.
त्याचं कारण असं आहे की ही जी विषारी दारू बनते त्याचं प्रॅक्टिकल मी बघितलेलं आहे.
हम्म हम्म हो हो
आता साहेबांचं असं म्हणणं आहे की या महिला गेल्यानंतर आमच्या आया बहिणी तिथे पोलीस स्टेशनला गेल्या, त्यांनी सांगितलं की तुम्ही सेंट्रल एक्साईज म्हणजे दारूबंदी खात्याकडे जा, आणि
हा हा
जा असं नाही सांगितलं आपण, त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही करा, आपण तर करतोच कारवाई, नव्वद कारवाई केल्या.
नाही त्यांच्याकडे पण आम्ही तक्रार करू.
नाही नाही, असं नका सांगू की बा त्यांच्याकडे जा असं म्हणत नाही आम्ही.
हा हा
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जा म्हणजे आम्ही कारवाईच करणार नाही असं ना. आपण नव्वद कारवाई केल्या ते सांगतो बा, प्रभावीपणे करायचं असेल तर आम्ही तर आहेच, बरोबर.
हा
आम्हाला तर सगळं सांभाळून आपण करतो. त्याच्यासाठी विशेष डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडनं पण तुम्ही कारवाई करून घ्या, म्हणजे एकदम घट्ट पकड बसेल त्याच्यावरती आणि पुन्हा नेस्तनाबूत होऊन जाईल, असं सांगण्यात आलं.
त्याला वजन येईल, त्याला वजन येईल शंभर टक्के. आणि आ-
तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे साहेब की या सावदा शहर आणि तुमच्या पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे जे बत्तीस गाव आहे त्या बत्तीस गावामध्ये सर्वच ठिकाणी ग्रामपंचायत नाही आहे, कुठे ग्रुप ग्रामपंचायत आहे.
बरोबर.
मग तिथं तो सरपंच तिथला आणि आपला जो सरकारी नोकर असतो पोलीस पाटील, तो पोलीस पाटील सरपंच आणि ग्रामसेवक, जर का ही आजची कारवाई पूर्ण झाल्यानंतर मला जर का लेखीपत्र मिळालं की दारूबंदी होणार आहे, याच्या नंतर जर का दारूबंदी तिथं दारूबंदी झाली नाही, तिथं जर का दारू विक्री झाली तर त्या सरपंचावर, कारण की तो गावाचा मुखिया आहे तिथला, आणि तो पोलीस पाटील जो सरकारचा हस्तक आहे, जो सगळ्या खबरी गावातल्या देत राहतो सरकारला की बाबा आमच्या गावात झालं तसं झालं, ते सर्वप्रथम खबर देणारा तो माणूस आहे, तर त्याच्यावरही त्यालाही सह आरोपी करावे त्याच्यामध्ये आणि ग्रामसेवकाला सह आरोपी करावा अशी माझी मागणी आहे.
आम्ही बाबासाहेबाच्या पुतळ्यावर
कारण की हे जर झालं नाही तर हे धंदे बंदच होणार नाही. आणि ही चेन इतकी मोठी आहे, मी मुंबईपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतोय, माझं काम मी दहा वर्षापासून करतो याच्यावर.
दारू बंद धंदा पाहिजे. हा ये ये ये
याच्या अगोदर मी व्यसनमुक्ती अभियान राबवलं, मी गुटखा खाल खाल्लेला माणूस आहे, मी दारू पिलेला माणूस आहे, मी सगळं याच्यातून बाहेर आलो, मला माहिती याचा किती त्रास होतो.
ये जमा होशील पोलीस पोलीस हवी ये ये ना पोलीस आहे पकडतील चांगली. ये
एक माणूस जर का याच्यातून जर का जीवनातून बाद होतो तर त्याच्या मागे आठ लोक नेस्तनाबूत होऊन जातात.
आम पल्लवी पाहायला ये.
आता आमच्या सावदा शहरामध्ये फक्त आंबेडकर नगरमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये साठ ते सत्तर तरुण मुलं ज्यांचं वय पंचवीस तीस चाळीसच्या वर गेलेच नाही, ते मेले ते लोक.
बाबासाहेबाच्या पुतळ्यावर ये ना तू पाहायला. हा ये ये.
ते मेल्यानंतर आम्ही जातो त्यांना ज्यावेळेस ठेवायला तर त्यावेळेस तसं सिरियस पाहिजे वातावरण तसं नसतं.
साहेब मी तुम्हाला पोलीस स्टेशनला ये आता.
तिथं कोणीतरी मस्करीत बोलतं की आज हा गेला का आता उद्या बचाचा नंबर लागणार आहे, असं बोलतो आम्ही लोक डायरेक्ट बिंदास तिथं, कारण की आम्हाला माहिती की त्याचं मरण येणार आहे शंभर टक्के.
हाव फुगे जाता ना ते तुझे फुगे जाता ना पेले.
आज मी तुम्हाला सांगतो चार पाच पोरं आमच्या सावद्यातली अशी आहे की तुम्ही सांगू शकता की हा दहा दिवसांनी मारणार आहे, हा पंधरा दिवसांनी मारणार आहे, हा वीस दिवसांनी मारणार आहे.
हा हाव.
कशामुळे होतंय? त्या दारूमुळे. त्या दारू बनवण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्या भट्ट्या ज्या समजा आता मागे सावदा पोलिसांच्या माध्यमातून कारवाई झाली होती, आता ती कारवाई कशी तडकाफडकी झाली तशी बंदची कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे, बरोबर. आणि ती कायमस्वरूपी बंद व्हावी, माझ्या पत्रामध्ये उल्लेख आहे कायमस्वरूपी का आज हातूर मातूर कारवाई होईल, उद्या दिवशी साहेब चालले जातील, साहेबांचा उल्लेख मी कर्तव्यदक्ष अधिकारी केलेला आहे.
बिलकुल आहे.
त्या साहेब चालले जातील, बरोबर, भलेही माझे त्यांच्याबरोबर वैचारिक वाद होतील पुढे भविष्यामध्ये, तो नंतरचा भाग आहे, मी सांभाळेल तो. पण साहेबांच्या नंतर जर का साहेबांसारखा अधिकारी नाही आला, मग आम्ही कोणाकडे दाद मागायची, आम्ही कोणाकडे हात पसरायचे? हा, कायदा सुव्यवस्था कायम राहिली पाहिजे ह्या हेतूने आम्ही काम करतो कायमस्वरूपी, कायमस्वरूपी. आणि कायदा सुव्यवस्था जर का व्यवस्थित राहणार नाही तर बाकीचे लोक काय काम करतील हो? आणि ह्या आमच्या ज्या आया बहिणी आहे, आता बरेच लोक दोष देतात की त्यांचे आई वडील काय करतात. अरे हे लोक हात मजूर आहे, यांच्या हातावर पोट आहे, हे सकाळी सात वाजता डबा घेऊन कामाला चालले जातात, ते त्यांच्या पोरांच्या मागे थोडी धावणार आहे. पोरगा मोठा आल्यावर त्या पोराला त्या हाताची धरून ठेवणार आहे का? पण इथं विकणारे आहे म्हणून पिणारे पैदा होत आहे ना.
हा.
इथं दारू विकणारे लोक आहे म्हणून ते लोक पैदा होत आहे पिणारे, आणि ते लोक देश जोडायला लागले. आणि ती दारू असं नाही चांगली. ज्या वेळेस मी लहान होतो, मला माहिती आहे, माझ्या मामाचा धंदा होता येरवड्यामध्ये, मोहाची असली मोहाची दारू पाळायचे माझे मामा. त्यावेळेस तर कोणाला अपाय व्हायचे नाही, कोणाला विकार व्हायचे नाही, कोणी मरून नाही त्या दारूने.
नाही, आणि कोणी आजारी बी पडत ना आणि फुगत बी ना.
त्याच्या घर त्या धक्के नेते आले त्याच्या घरात नाही धकणार ना.
तर ह्या माझं असं म्हणणं आहे की आज जर का माझं आंदोलन स्थगित होतं, इथं पत्र जर मिळालं तरच होईल ते. मला अधिकृत पत्र पाहिजे की त्या पत्राच्या आधारे मी म्हणजे सांगू शकतो की बाबा मी जे आंदोलन केलं, कारण की इथं सावदा आणि परिसरामध्ये अशा वाड्या उठल्या. माझा दृष्टिकोन या आंदोलनाला घेऊन एकच आहे फक्त, की ज्यांच्या ज्यांच्याबरोबर ह्या घटना घडलेल्या आहे की भविष्यात त्यांच्या घरात परत ही घटना घडली नाही पाहिजे आणि नवीन कोणता तरुण मुलगा याला वेस बळी पडला नाही पाहिजे आणि त्याचा तो जीवनातून उठला नाही पाहिजे. कारण की माझा मी तर पित नाही दारू, मी अजिबात पित नाही, माझ्याबरोबर जे मित्रमंडळी ते पित नाही आणि जे पितात त्यांच्याबरोबर मी उठत बसत नाही. माझा रेकॉर्ड आहे, कोणाला विचारा. मग मला काय गरज पडली हो? अरे माझं गाव आहे, माझी जमीन आहे, माझे भाऊबंद आहे, जर का ते मरतील मी ते माझ्या डोळ्याने बघू, मी कसं काय, मला झोप लागेल कसं काय? हा, याच्यामध्ये ह्या बत्तीस गावातल्या महिला मंडळ माझ्या संपर्कात आहे. आज तुम्हाला सर्वांसमोर सांगतो, मीडिया समोर, ते लोक बोलले तुम्ही सांगा भाऊ कधी यायचं आहे. म्हटलं मला कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाहीये. इथून सुरुवात झाली की त्या पत्राचा संदर्भ घ्यायचा आणि त्यांच्याकडे पत्र द्यायचं, लगेच तुमच्या गावातलं होईल. इथून तो संदर्भ द्यायचा, त्या गावात होईल, असं पूर्ण बत्तीस गाव बंद होऊन टाकेल म्हणतो दारू. असा माझा संकल्प आहे. बत्तीस गावातल्या महिलांना इथं बोलवायचं. उन्हाचा पारा बघितला किती तुम्ही, मी दोन दिवस कसे काढले ते मला माहिती आहे. माझ्या पोटामध्ये दोन दिवसातून पाण्याचा थेंब नाहीये, अंड्यांचा कण नाहीये. माझा परिवार सैरभैर झालेला आहे, माझ्या मागे पडतोय माझा परिवार. मला काय गरज आहे करायची सगळे? कुठे कुठेतरी मी समाजात देणं लागतोय ना. मी फिरतो समाजामध्ये, मला माहिती आहे परिस्थिती काय असते. ज्या वेळेस जर एखादा घरातला व्यक्ती या दारूच्या व्यसनामुळे मरण पावतो ना, तर त्याच्या बाईकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो लोकांचा. त्याच्या पोराला शाळा नशिबात येत नाही, त्याच्या पोराला शाळा, हा त्या मुलीला फक्त अठरा वर्षी होण्याचा वाट बघतात लोक की हिला विकून टाकू सुरतला. अशा घटना मी बघितल्या डोळ्यांनी, अक्षरशः मन रडते या गोष्टी.
आणि कितीदा मी दहा वर्षापासून लढा देतोय, मी प्रत्यक्ष याच्यात काम केलं प्रॅक्टिकली. दारूच्या धंद्यावर जाणं, तिथं त्यांचे मन बघणं की हे कुठून आणता पैसे, कसं करता, काय करता, दारू पिल्यानंतर त्यांची मानसिकता काय होते. सट्ट्याच्या पिढीवर गेलो मी, तीन तीन महिने राहिलो सट्ट्याच्या पिढीवर. मी सांगतो तोंडाने, मी लपवत नाही कोणत्या गोष्टी, मी खोटं कमीच बोलतो एकदम. अड्ड्यावर गेलो, अड्ड्यावर परमिशन घेतली साहेबांकडून, मतलब अड्डा द्या म्हटलं, अड्ड्यावर गेलो, बघितलं त्यांची वास्तुस्थिती काय आहे, कोण कुठून पैसे आणते, कशा पद्धतीने. आता परवाच्या दिवशी ते एक माणूस माझ्याकडे आला इथं सावद्यातला, त्याच्या पोरीचं लग्न आहे पंधरा दिवसांनी, त्यांनी तीन लाख रुपये हरला पत्त्याच्या क्लबवर. कोण आणणार ते पैसे परत? त्यांनी फाशी घेतली, त्याला कोण जबाबदार आहे? आता ह्या लोकांनी काय केलंय तुम्हाला सांगतो, साहेबांसमोर सांगतोय, मीडिया समोर सांगतोय, मीडिया समोर सांगतोय साहेबांनी काय केलंय. साहेबांच्या विरोधात ते लोक काय बोलले, मी त्यांच्या तुलना नाही करत आहे. ते डायरेक्ट बोलले, मी सकाळी लाईव्ह केलेलं आहे. आमच्या मागे आमच्या मागे ते बोलतात, आमच्या मागे विद्यमान आमदाराचा हात आहे, आमच्या मागे गुलाब आपलं गिरीश भाऊंचा हात आहे, हा आमचं कोणी काही वाकडं करत नाही, आमच्या आम्ही कायदा खिशात ठेवतो असे बोलणारे लोक आहे. मी साहेबांना त्यांचे नाव सांगणार आहे, त्यांना इथं बोलून. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, सर्वांना सांगतो मीडिया समोर, मी कोणाच्याच बापाला घाबरत नाही. मी मरणाला घाबरत नाही, मी मेलेला आहे ऑलरेडी. हे काम करत असताना मला ठोकरा लागला, मी मेलेलो आहे. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, मी कायद्याला मानणारा माणूस आहे. ते जे दादा आहे ना, मोठे मोठे दादा, त्यांची दादागिरी उतरून टाकतो मी. साहेबांसमोर सांगतोय, त्यांना बोलवतो कॅबिनमध्ये आणि साहेबांना सांगतो की साहेब हा माणूस आहे तो हा बोललेला असेल. साहेब मला दुपारी बोलले, साहेबांनी मला रिक्वेस्ट केली, जो जो बॉस करा करा. म्हटलं साहेब अशी अशी घटना आहे. नाही म्हणजे असं होत नाही. म्हटलं मी त्यांचे नाव तुम्हाला सांगतो, ते काय करतील मी बघेल त्यांना. माझ्या मागे हे फक्त हा स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचा बॅनर लावला इथं, इथं जर भीम आर्मीला लावला ना, इथं पब्लिक मावणार नाही याची गॅरंटी मी घेतो. मी राज्य प्रवक्ता म्हणून काम करतोय भीम आर्मीमध्ये आजही. पण मी का नाही केलं ते? अधिकारी चांगले आहे, अधिकाऱ्यांना आपण रिक्वेस्ट करू, पत्र व्यवहार करू. पण ही जी माझी मागणी आहे याच्यामध्ये की कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे. जर का त्याचं अधिकृत पत्र तुम्ही जर दिलं तर बाकीचे जे पत्रव्यवहार आहे ते मी करतो पुढे. आणि हा जो जुगार चालू आहे, पत्त्याचे क्लब चालू आहे, परेलचे क्लब चालू आहे, हा परत हे ऑनलाईन चक्री चालू आहे, याच्यावर पण उद्ध्वस्त होता परिवार. मी तिथे जाऊन बसतो दोन दोन घंटे, मला काही घेणं देणं त्याची मी खेळत नाही, मी बसतो तिथे बघतो, ते पाच सहा लोक खेळतात ते बघतो मी त्यांची मनस्थिती काय असते ते.
मागे सरकून
लोकांना वाटतं जो जो होदडी बसलाय, जो जो होदडी बसून खेळतोय ते पत्ता, तर मला शोक बी नाही त्या गोष्टीचा. आमच्या घरामध्ये कोणीच नाही, माझ्या घरामध्ये माझा माझा भाऊ पोलीस आहे, एक माझी वहिनी ऑफिसर आहे मुंबईला, त्याच्यापेक्षा एक छोटी वहिनी आहे ती पण ऑफिसर आहे मोठ्या कंपनीमध्ये.
ये रे रोहन, रोहन
मला त्याची काही, माझ्या परिवारात सगळे उच्च शिक्षित आहे. मी माझ्या खोडकरपणामुळे नोकरीला लागू शकलो नाही.
मध्ये बसलेला मध्ये बसले ना, मध्ये बसलेला,
माझा एक भाऊ रेल्वेमध्ये अधिकारी आहे, क्लास वन अधिकारी आहे.
मध्ये बसले बाबू आहे मध्ये पाय बाबू.
मला काहीच गोष्टीची गरज नाही कोणत्याच गोष्टी, पण ह्या लोकांचं जे ज्यावेळेस दुःख बघतो ना मी, त्यावेळेस मी त्यांच्यातला समजतो स्वतःला.
माझ्या.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.